अमित शहांच्या दौऱ्यामध्ये एकनाथ शिंदेंनी तक्रार केली आहे की
मध्ये कॅबिनेटमध्ये होऊ शकतात अशी परिस्थिती सध्या सरकारची आहे.
कॅबिनेटमध्ये खून होऊ शकत. मला वाटतं की आता या माझं भाषण लोकसभेतल्या आणि विधानसभेतल्या गमती गमतीवर झालं, आता या रोजच्या गमती जमती सुरू झाल्या, मग कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात असं असं म्हणायचं.
एकनाथ
यातून मला भीती एवढीच वाटते की सर्वसामान्य जनता ही सामना वर्तमानपत्राला एक गंमत जम्मत या नजरेतून बघेल.
हा, तेच तेच आहे.
कॅबिनेटमध्ये खून होऊ शकते काय आपण बोलू?
एकनाथ शिंदे यांनी अमित
जातीय पवार निर्माण होताना दिसतंय, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जातीय तेढ निर्माण होत आहे दिसतंय. मंत्री जे आहेत ते बेकार वक्तव्य तर अनुभवी माणसांची कमतरता वाटते का मंत्रिमंडळामध्ये?
कसं आहे, जो मंत्री असतो तो अनुभवीच असतो. अनुभवी असल्याशिवाय मंत्री होत नाही. फक्त टर्म नुसार अनुभव धरू नका.
आपल्या सरकारनं फडणवीसांना डावललं असं म्हणतात.
मला डावललं असं म्हणणं योग्य नाही. नवीन लोकांना काही संधी देण्याचा पक्षाचा विचार असतो. आता असं अनेकदा होतं, एक जातो दुसरा येतो, म्हणून डावललं हा शब्द योग्य नाही. आणि मंत्री असणं म्हणजेच न्याय हाही भाव असणं योग्य नाही.
भाऊ,
आमचे समा-, समाधान आवताडे किंवा आमचे प्रशांत पाटील, माझं पाटील परिचारक हे मंत्री नाही झाले म्हणजे यांच्यावर का अन्याय झाला का?
हो, निधी देत नाहीत म्हणून एकनाथ शिंदे,
एकनाथ शिंदेंनी अजित पवार अजित एक मिनिट नितीन.
केसमध्ये एक ओबीसी नेता येतोय म्हणून कुठं खच्चीकरण केलं जातं अशी चर्चा राज्यभरात होती.
जगामध्ये कोणी कुणाचं खच्चीकरण करू शकत नाही. सबका मालिक भगवान विठ्ठल आहे. जेव्हा योग्य व्हायचं असतं तेव्हा विठ्ठल विठ्ठल.
अजित पवार निधी देत नाहीत, अजित पवार निधी देत नाहीत म्हणून एकनाथ शिंदेंनी तक्रार केली.
तुम्हाला अजून काही ट्विस्ट करायला बातमी हवी आहे का?
नाही, नितीन.
अनेक जण बातम्या देण्यासाठी आहेत, तर माझी काय मदत घेत?
साहेब, अजित पवार निधी देत नाहीत, अजित पवार निधी देत नाहीत म्हणून आज एकनाथ शिंदे अमित शहांच्या भेटीला गेलेले आहेत.
ठीक आहे, कारण काय, परिषद असू दे, विधान परिषद असू दे, ज्यांची नावं खरी चर्चेत असतात, अपेक्षित आहे कार्यकर्त्यांना, त्यांच्यावर कायम असं का होतं?
असं आहे, अठ्ठावीस युगे विठ्ठल उभा विटेवर. तर आपण संयम शिकायचा की नाही, फक्त दर्शन घ्यायचं?
अजित.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.